छत्रपती संभाजी महाराजांच्या बॅकवोट धाराऊ बॅकवोट कोण? आज काय करतात त्यांचे वंशज? छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर गडावर झाला. त्यांचा जन्म झाला आणि सईबाई या आजारी पडला. अगदी तान्हे असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच झाला. संभाजी महाराज लहान असतानाच त्यांची आईचे सईबाईंचे निधन झाले. अगदी बालपणी आई गमावल्यानंतर बाळाला दूध मिळणे कठीण झाले. यावेळी जिजाऊंनी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ गावच्या धाराऊ यांना निरोप पाठवला. यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं. दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली, त्यामुळे त्या दुधाई म्हणून ओळखल्या गेल्या. पुण्याजवळील भोरमावळातल्या कापूरहोळ गावातील एका कुलवंत मराठा कुटुंबातील धनगर कुटुंबातील त्या स्त्री होत्या. त्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी होत्या. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन केले. नुकत्याच बाळंत झालेल्या धाराऊंनी पोटच्या मुलासोबत शंभूराजांना दूध पाजले. सोळा होणाची तेनाती. छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञतेची जाणीव म्हणून धाराऊंना दरवर्षी सोळा होणाची तेनाती करून दिली. एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेतही घेतले. धाराऊ यांचे महत्त्व काय आहे? धाराऊ यांनी संभाजी महाराजांना दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली, त्यामुळे त्या दुधाई म्हणून ओळखल्या गेल्या. त्यांच्या नावाचा उल्लेख संभाजी महाराजांच्या बालपणीच्या कहाण्यात वारंवार केला जातो. आज धाराऊ यांचे वंशज काय करतात? छत्रपती संभाजी महाराजांचे वंशज आजही कापूरहोळ या गावात राहतात. धाराऊ यांच्या वंशजांनी त्यांच्या घराची आणि स्मारकाची व्यवस्थित देखरेख ठेवली आहे. काही वर्षांपूर्वी या स्मारकाची दुरुस्ती करण्यात आली.